नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सायकल अनुदान योजना ही खुशखबर आहे. आता सर्व मुलींना सायकल खरेदीसाठी सरकारकडून 5000 रुपये अनुदान मिळणार. या पद्धतीने करा अर्ज. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्व राज्यातील मुलींसाठी काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सायकल अनुदान योजना खुशखबर, आता सर्व मुलींना सायकल खरेदीसाठी सरकारकडून 5000 रुपये अनुदान मिळणार. अशा पद्धतीने करा अर्ज. पहा, सायकल अनुदान योजना काय आहे बघा. सरकार नेहमीच नागरिकांच्या कल्याणासाठी प्रयत्नशील असतो. शासन नागरिकांसाठी विविध योजना राबवत आहे, जेणेकरून लोकांना त्या योजनांचा लाभ मिळू शकेल. सरकारने मुलींसाठीही अनेक योजना राबवल्या आहेत, त्यापैकी ही एक उत्कृष्ट योजना आहे. बघा, सायकल अनुदान योजना सायकल वितरण अनुदान योजनेअंतर्गत मुलींना सायकल खरेदी करण्यासाठी 5000 रुपये मिळतात. आज आपण याबद्दलच माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, मुलीने शिकावे, मोठे व्हावे आणि नोकरी करावी यासाठी सरकार मुलींच्या शिक्षणाकडे म्हणजे यासाठी सरकार नेहमीच प्रयत्नशील असते आणि सरकार मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष देत आहे. इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना या सायकल वाटप योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. अभ्यास करून गरजू महिलांना या सायकल वाटप योजनेचा लाभ मिळणार आहे आणि मुलींना सायकल खरेदीसाठी सरकारकडून 5000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. शासनाच्या नियोजन विभागाच्या दिनांक 19/7/2011च्या निर्णयामुळे मानव विकास कार्यक्रमाने आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकूण 23 जिल्ह्यातील 125 अतिमग तालुक्यामध्ये ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहिल्या टप्प्यात डेबिट 3500 मुलींच्या राष्ट्रीय बँक खात्यात जमा केले जातील. बघा, दुसऱ्या टप्प्यात सायकल खरेदी केल्यानंतर मुलींना बिलाची पावती द्यायची आहे. सायकल पावती सारखी इतर कागदपत्रे देखील आवश्यक आहेत. सायकल खरेदी केल्यानंतर 1500 म्हणजे 15,000 रुपये सरकारकडून थेट या ठिकाणी 1500 रुपये हे सरकारकडून थेट मुलीच्या खात्यात जमा केले जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सायकल अनुदान योजना ही मुलींसाठी खुशखबर आहे. सर्व मुलींना सायकल खरेदीसाठी सरकारकडून मिळणार 5000 रुपये अनुदान. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.